आणि माझा भाऊ चाललेला आहे. हजबंड घरीच आहे. बाय. निघालेली आहे समोर आणि मी आहे कॅमेरा घेऊन आणि तो रोड. तर रस्त्यात आहे आम्ही, पोहोचतच आहे. पोहोचल्यानंतर दाखवते तुम्हाला. तो ये आहे कॉलनी का रोड. तर हा आहे कॉलनी समोर आणि पिकू धावत आहे.
आता पोचले. हाय फ्रेंड्स, मी प्रणाली. माझ्या चॅनल प्रणाली बेताल ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता वाजले आहे 4. बघा 4 वाजून 5 मिनिट झाले, पण आमची घडी 5 मिनिटांनी समोर आहे, पण 4च वाजलेले आहे. आणि आत्ता ब्लॉग मी स्टार्ट केला आहे. तर आता झाले पूर्ण कामं, थोडासा रेस्ट केला आणि माझे हजबंड पण आलेले आहे घरी. बघा मोबाईल बघत आहे, तयारी करून आहे दिसतंय तुम्हाला. सगळे कामं झालेले आहे, पूर्ण कामं आवरले आहे. आणि ताई तिकडे रेस्ट करत आहे मधातल्या रूममध्ये आणि मी इकडे तयार झालेली आहे. माझा भाऊ मयूर कालच आला आहे, आजचा त्याचा दुसरा दिवस आहे. आम्ही चाललेलो आहे तिकडे, माझी चुलत बहीण आहे तिच्या घरी पेपर मिल क्वार्टरमध्ये. तर चला तुम्हाला पण दाखवते पेपर मिलचे क्वार्टर. मी, मोहित, पिकू आणि माझा भाऊ चाललेलो आहे. हजबंड घरीच आहे. बाय. तर ठीक आहे, भेटूया तिकडे पोहोचल्यानंतर. बटन लावली ना शर्टचे? हां, हे बघा पिकू आणि मयूर समोर निघालेले आहे. मोहित ये लवकर. तर निघत आहे आम्ही आता. तर हे बघा निघालेले आहे समोर आणि मी आहे कॅमेरा घेऊन आणि तो रोड. तर रस्त्यात आहे आम्ही, पोचायचंच आहे. पोहोचल्यानंतर दाखवते तुम्हाला.
तर हा पेपर मिल क्वार्टरचा मेन गेट आहे. मेन गेटवरूनच आपण पेपर मिल क्वार्टरच्या आतमध्ये एंट्री करू शकतो आणि तिथे सिक्युरिटी गार्ड उभे राहतात. ओळखीचं असलं तर आपल्याला गेटवरती विचारत नाही आणि आपली ओळखी नसली तर ते विचारतात आपल्याला कुठे चालले, काय चालले, ते सगळं इन्फॉर्मेशन विचारून घेतात, ते आपल्याला सांगावे लागते. हे मेन गेटच्या आतमधली लोकेशन आहे, बघू शकता. आणि इथून लागले पेपर मिलचे क्वार्टर आणि खूप छान लोकेशन आहे. बघू शकता केळीचे झाडं, आंब्याचे झाडं, जामाचे झाडं, सीताफळाचे झाडं, फणसाचे झाडं, म्हणजे की खूप सारे फळांचे झाडं पेपर मिल क्वार्टरमध्ये लावलेले आहेत. आणि लोकेशन बघू शकता, खूपच छान आहे. मोहित पिकू समोर धावत गेलेले आहे, आम्ही त्यांच्या मागे आहे. तर मीनाताईच्या क्वार्टरमध्ये पोचलेलो आहेत आम्ही आणि बघू शकता लोकेशन क्वार्टरची. इकडे माझा भाऊ मयूर बसलेला आहे आणि मी इकडे मीनाताईच्या घरचं डेकोरेशन तुम्हाला थोडंसं दाखवते. मीनाताईचे क्वार्टर मला माहिती पण नव्हते, मयूरला माहीत होते. मयूर म्हणाला चल ताई जाऊन येऊ मीनाताईच्या क्वार्टरमध्ये, म्हणून प्लॅन केला आम्ही. मला पण तिच्याशी भेट घ्यायची होती, कारण 2-3 दिवसाआधी ते माझ्या घरी आली होती, पण मी झोपून होती सकाळला 7 वाजता, म्हणून तिची आणि माझी भेट झाली नव्हती. क्वार्टरमधल्या रूम पण तुम्हाला आतमधून दाखवते. तर ही आहे बेडरूम. बेडरूम मोठीच आहे आणि जागा पण भरपूर आहे. तर हे आहे बाथरूम. इकडे बाथरूम छोटे आहे आणि इकडे डायनिंगचा पण एरिया भरपूर मोठा आहे आणि तिकडे किचन. त्यानंतर बसलो आम्ही इथे गोष्टी करत आणि पिकू पर्समधून किचन काढून ताईला दाखवत होते. नाश्त्याला वगैरे आम्हाला विचारत होती, पण मी नाश्ता नाही म्हटलं, कारण जेवण करूनच घरून निघालेलो होतो. पुन्हा आली आहे मी डायनिंगमध्ये आणि आता दाखवणार तुम्हाला किचन, कारण आता मीनाताई बनवत आहे किचनमध्ये चाय आणि थोडंसं तिचं किचन मी तुम्हाला दाखवते.
तर पोचली आहे आत्ता घरी आणि 7 वाजायला 15 मिनटं बाकी आहे आणि आत्ता खूप जास्ती थकली आहे मी. माझं डोकं पण खूप जास्ती दुखत आहे आणि मयूर गेला आहे दुकानामध्ये,
हे क्वार्टरचे किचन बघू शकता, डबे पण तिने व्यवस्थित ठेवलेले आहे.
मेडिकलमध्ये गेला आहे डोक्याची गोळी आणण्यासाठी. तर तिकडून म्हणे मी माझ्या दुसऱ्या ताईकडे पण जातो. माझी शिलाताई इथेच राहते, माझ्या मोठ्या वडिलांची मुलगी आहे, तिची पण भेट घेऊन येतो म्हणाला तो, कारण ते शेतामध्ये कामाला जाते आणि आत्ता वापस येते ह्या टायमावरती, म्हणजे 6 वाजता वापस येते ते.
तर चाय वगैरे पिऊन आम्ही निघालेलो आहे घरी जाण्यासाठी. आणि बघू शकता अंधारच झालेला आहे, वाजले आहे 6.
तर तिची पण भेट घेऊन घेतो म्हणे, कारण उद्याला मग ते सकाळला मिळणार पण नाही त्याला, कारण ते कामाला चालली जाते. तर माझे भांडे वगैरे घासायचेच आहे, ओट्यावरती भांडे पडलेले आहे आणि आता खूप जास्ती थकल्यासारखं वाटत आहे मला. तर मी आता आजचा ब्लॉग इथेच थांबवते. भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आतापर्यंत ह्या व्हिडिओला लाईक केलं नाही आहे तर लाईक करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा, जेणेकरून माझे नवीन कोणतेही व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. त्याकरिता भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.